नमस्कार मंडळी, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं आणि मस्त असं चमचमीत झणझणीत जेवण रोजच्या रोज करायलाच हवं, खात राहायलाच हवं. मी बनवली होती झणझणीत अशी वांग्याची रस्सा भाजी आणि तांदळाच्या मस्त अशा भाकरी. चला तर मग रेसिपी बघूया. त्यासाठी ते 4 वांगे घेतलेत, थोडे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, थोडेसे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, एक अद्रकचा तुकडा आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर. आता इथे कढई तापवली. कढईमध्ये खोबरं जे होतं आपण सुकं खोबऱ्याचे जे काप घेतले होते ते घालायचे. ते एक 5 मिनटं चांगले परतत राहायचे. तो खोबरं भाजते तोपर्यंत मी ते वांगी चिरून घेतली. तेव्हा ह्या पद्धतीने मी वांगी चिरून घेतले, ते 4 भाग केलेले आहेत. म्हणजे ते आतून किडकी नाही, अळी वगैरे नाही ना, ते कळून येतं म्हणून असे 4 भाग केले, जे आतपर्यंत खोलपर्यंत कळतं की आपल्याला आतमध्ये अळी वगैरे तर नाही आहे ना. नंतर ते वांगी काळी पडू नये म्हणून त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलं. खोबरं असं 2-3 मिनटं परतत राहायचं. थोडंसं वरतून तेल घालायचं म्हणजे खोबरं लवकर भाजलं जाईल. तेल घातल्यानंतर परत परतायचं, कंटिन्यू परतत राहायचं, मग नाहीतर खोबरं डागलं जातं, एकदम काळं काळं होतं, करपतं, मग भाजीची चव बदलते. थोडासा सोनेरी रंग यायला लागला की खोबरं काढून घ्यायचं. तर त्याच कढईमध्ये शेंगदाणे घालायचे. आता हे कच्चे शेंगदाणे आहेत, तुम्ही भाजलेले पण घेऊ शकता. शेंगदाणे पण एक 4-5 मिनटं चांगले भाजेपर्यंत परतून घ्यायचे. तर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घातलं. आता जे वांगे होते आपण पाण्यात ठेवलेले मगाशी चिरून, ते घालायचे. तर तुम्ही म्हणाल हे काय वांगी अगोदर भाजून घेते, तर एकदा नक्की असं वांगं ट्राय करून बघा, चवीला एकदम खूप भन्नाट लागतं. माझ्या आईची रेसिपी आहे ती खूप छान वांगं बनवते, ती ह्याच पद्धतीने बनवते, म्हणून मी पण आज ट्राय केलं होतं. वांगे एक 4-5 मिनटं परतत राहायचं. जरासा वांग्याचा कलर बदलेपर्यंत वांगं परतत राहायचं तेलामध्ये. जास्त जवळ उभे राहायचे नाही तेलात. आपण पाण्यात ठेवलेलं वांगं होतं त्यामुळे त्याचे शिंतोडे उडू शकते गरम पाण्याचे, त्यामुळे थोडंसं लांब राहूनच हलवत राहायचं. तर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि खोबरं काढून घेतलं, ते थंड झालं की त्याच्यामध्ये एक आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर घातली आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घालून हे एक मिक्सरला फिरवून घेतलं. आता सुकं वाटण करून तुम्ही फ्रीजमध्ये कितीही दिवस ठेवू शकतो, आरामशीर टिकतं, कोणत्याही भाजीला वापरू शकतो. नंतर थोडंसं पाणी घालून परत थोडीशी असं ग्रेव्ही टाईप बनवून घेतलं. नंतर कढईमध्ये 2 चमचे तेल घातलं.
तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये बघू शकता ह्या पद्धतीने मी मसाला वाटून घेतला आहे. जास्त पातळी नाही, जास्त घट्टही नाही. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये जिरी मोहरी चांगली नाचायला लागली की त्याच्यामध्ये जे आपण खोबऱ्याचं वाटण करून घेतलं होतं ते घालून घेतलं. मस्त असं मिक्स करत राहायचं वाटण. मसाला चांगला शिजलेला आहे. आता जोपर्यंत मसाला अर्धा होत नाही तोपर्यंत शिजला असं होतो, पण अजून पण ते तेल सुटलं नाही म्हणून मी परत 2-3 मिनटं परतते. आता बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे भाजीला, मस्त असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. नंतर आपण त्याच्यामध्ये चवीपुरतं लाल तिखट घालायचं. तुम्ही तुमच्या ठेवणीतला कोणतंही लाल तिखट, काळं तिखट घालू शकता. लाल तिखट घातल्यानंतर मस्त परत एकदा मिक्स करायचं. आता मी ते गरम पाणी करायला ठेवलं होतं, त्याने काय होतं भाजीला कलर मस्त येतो, भाजी लवकर शिजते. म्हणून गरम पाणी शक्यतो कोणत्याही भाजीला गरम पाणीच वापरायचं. मसाला शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालते आहे, म्हणजे मसाला एकजीव पण होईल मस्त आणि लवकर शिजला पण जाईल. पाणी घातल्यानंतर मस्त हलवत राहायचं एकसारखं, म्हणजे मसाला सगळीकडे मिक्स होईल व्यवस्थित आणि शिजलाही जाईल. मसाला चांगला शिजला आहे, मसाल्याने तेल सोडायला सुरुवात केली आहे. तर आता जे आपण वांगे भाजून घेतले होते ते घालायचे. वांगे घातल्यानंतर 4-5 मिनटं परतत राहायचं, म्हणजे जो मसाला आहे तो सगळीकडे आतपर्यंत वांग्याला लागेल. मसाला चांगला मिक्स करून घेतला आहे वांग्याला. नंतर जे आपण गरम पाणी घेतलं होतं ते घालायचं. मी तर जवळजवळ 1.5 ग्लास पाणी घालते. आपण रस्सा भाजी बनवतोय तर पाणी तेवढं तरी आरामशीर लागेल. चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ सगळीकडे मिक्स करून घ्यायचं. आणि आता भाजीला एक 10 मिनटं चांगली दणकून उकळी काढायची, म्हणजे वांगं आपलं चांगलं शिजेल. 10 मिनटं झालेले आहेत, वांगं मस्त शिजलेलं आहे. बघू शकता तरी पण मस्त आले, दिसायला एकदम भन्नाट दिसते भाजी, चवीला पण खूप मस्त होते. <clears throat> मी वरतून थोडंसं पाणी घालते, रस्सा खूपच कमी वाटला म्हणून. चवीला एकदम भन्नाट होते वांग्याची रेसिपी, नक्की ट्राय करा. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची गार्निशिंगसाठी. आहा, काय मस्त कलर आलाय ना. वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. तयार झाला आपला वांगी रस्सा. रेसिपी आवडली असल्यास कमेंट करा, चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.